संभाव्य पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर कृती आराखडा तयार करण्याचे आदेश इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी दिले. तसंच आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आवश्यक सर्व उपकरणं आणि यंत्रणा सुस्थितीत ठेवून त्यांची प्रात्यक्षिकं घेण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. संभाव्य पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर महापालिकेत झालेल्या आपत्कालीन व्यवस्थापन यंत्रणेचा आढावा बैठकीत ते बोलत होते.
Kolhapur जिल्ह्यात 2019 आणि 2021मध्ये गंभीर पूर परिस्थिती निर्माण झाली होती. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी आपत्कालीन व्यवस्थापन यंत्रणेच्या प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक घेतली. इचलकरंजीतील संभाव्य पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर कृती आराखडा तयार करावा, आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आवश्यक सर्व उपकरणं, यंत्रणा सुस्थितीत आहेत का याची खातरजमा करावी अशी सूचना आयुक्तांनी केली. तसंच इचलकरंजीतील महापुराचा पूर्वानुभव पाहता महापालिका क्षेत्रात जीवित अथवा वित्तहानी होणार नाही याची दक्षता घ्यावी, शहरातून सारण गटारींची स्वच्छता करावी असे सक्त आदेशही विभाग प्रमुखांना दिले. बैठकीला उपायुक्त प्रसाद काटकर, स्मृती पाटील, सहाय्यक आयुक्त केतन गुजर, कार्यकारी अभियंता सुभाष देशपांडे, आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, संजय कांबळे उपस्थित होते.